नवापूर शहर लगत असलेले नॅशनल हायवे 6चे चौपदरीकरण रस्त्याचे काम 4 ते 5 वर्षापासून कासव गतीनं सुरू आहे. त्यामुळे वाहनधारकांना याचा नाहक त्रास सोसावा लागत आहे. दिनांक 14 जुलै 2024 रोजी जुन्या RTO नाक्यासमोर धुळे बडोदा बस रस्त्याचा भराव खचल्याने बस पलटी होता होता वाचली. या बसमध्ये 30 ते 40 प्रवासी बसले होते. बस चालकाने वेळेत बस थांबवल्याने बसचा मोठा अपघात टळला. नवापूर शहरालगत जुन्या RTO नाक्यासमोर उड्डाणपुलाचे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. यामुळे पर्यायी रस्ता म्हात्रे कंपनीनं बनवलाय. हा कच्चा रस्ता पावसामुळे धुतला गेल्यामुळे रस्त्याचा आजूबाजूचा भराव खचत आहे. यामुळे रोज कोणते ना कोणते वाहन या भरावात फसत असल्यामुळे वाहनाची मोठी रांग लागत असून यामुळे वाहन चालकांना फार त्रासाला पुढे जावे लागत आहे. धुळे बडोदा बस MH 20 BL 3424 ही बस रस्त्याच्या कडेला आली असता चाक मातीचा भरावात अडकल्याने बस पलटी होता होता वाचली असून या बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. बस चालक व वाहक यांनी सर्व प्रवासी वर्गाला सुखरूप बाहेर काढून मागील येणारी बसमध्ये प्रवासी यांना बसवले. कोणत्याही प्रवासी वर्गाला दुखापत झाली नाही. काम संथ गतीनं सुरू असल्यामुळे पावसाळ्यात वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. यात लहान चारचाकी वाहन तर खड्ड्यात पडत असल्याने मागून येणाऱ्या वाहनांची मोठी रांग लागत आहे.
थोडा आहे ना, रस्ता धसल्यामुळे ती गाडी कानी झाली. त्याला असं वाटलं चालली जाऊ आम्ही, रस्ता पूर्ण मोकळा होता. पण मग ते थोडं पावसाच्यामुळे रस्ता असा धसून गेला तो खाली. पण बरं झालं, थोडा वेळ वाचला आम्ही, नाही तर गेले असते पूर्ण गाडी. त्या बसवाला ड्रायव्हरने थोडी इकडून घेतली ती असं, म्हणजे त्याला वाटलं रस्ता पक्का आहे, तर तो रस्ता धसला म्हणून गाडी कानी झाली डायरेक्ट.
आपण कुठे जाते?
मी अंकलेश्वरला.